नमस्कार मित्रांनो, Vot Chori संदर्भामध्ये एक पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधी यांनी जे काही भाष्य केलं त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये यावरती चर्चा चालू झाली. अगदी आज निवडणूक आयोगानं उत्तर सुद्धा दिलेलं आहे, परंतु नॉमिनल नॉमिनल काही गोष्टी ते सांगत गेले, तुम्ही त्याच वेळेला आम्हाला सांगायला पाहिजे होतं तर आम्ही त्यातल्या चुका सोडून काढल्या असत्या वगैरे वगैरे. आता मागं झालं ते झालं, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्या चुका होणार नाहीत यासाठीची कुठे हमी देऊन निवडणूक आयोग त्यावरती काय पाऊल उचलणार आहे आणि काय सुधारणा होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी सांगणं आवश्यक होतं, पण ते सांगितलेलं नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चितपणे लक्षामध्ये येते की राहुल गांधी यांचा वचका आता सरकारला, निवडणूक आयोगाला बसलेला दिसतोय. कारण लाल किल्ल्यावरून सुद्धा नरेंद्र मोदी जे देशाचे आपले पंतप्रधान आहेत त्यांनी जे काही बोलले ते बोलत असताना त्याचं जर लक्षपूर्वक ऐकलं असेल तर आपल्या लक्षामध्ये बसेल की असे बरेच मुद्दे होते जे राहुल गांधींनी उचलले होते आणि त्याची उत्तर म्हणून त्यांनी काही योजना चालू केली आहेत. फॉर एक्झाम्पल GSTचा विषय आहे, त्यांनी सांगितलं होतं की ती GST कमी करणं आवश्यक आहे, ती रिपीट तिची रचना करणं आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये कमिटमेंट मुख्य पंतप्रधानांनी दिलेली आहे. आणि ह्या मतचोरी संदर्भामध्ये म्हणजे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या इलेक्शनला, इथून पुढे जे काही इलेक्शन होतील त्या इलेक्शनमध्ये प्रामाणिकपणे जर लोकांची भावना असेल की आपल्याला भाजपला मतदान करायचे ते करतील, काय अडचण नाही, पक्ष कुठलाही असेल, परंतु जनमत जे आहे त्याच मताचं सरकार बनलं पाहिजे, तरच ती लोकशाही आहे असं म्हणता येईल ना. त्याच्यामुळं एक तर मुळामध्ये दोन ऑप्शन ठेवावेत सरकारनं इलेक्शनच्या वेळेला की तुम्हाला बॅलेटवर मतदान करायचे बॅलेटवर करा, नाही मशीनवर करायचे मशीनवर करा, तुमच्या हिशोबानं. जे अडाणी लोक आहेत त्यांना कळत नसेल मशीनवर ऑप्शन राहावं, किंवा मग ऑप्शन ठेवायचं नसेल तर सरळ मिशन बंद करण्यात यावी आणि बॅलेटवरती मतदान करावं. लोकांची भावना असेल तर ते भाजपला निवडून देतील, लोकांची भावना असेल ते काँग्रेसला निवडून देतील, इंडिया आघाडी असेल किंवा मग आता असलेली ही आघाडी असेल, परंतु एक पारदर्शकपणे ही यंत्रणा चालणं आवश्यक आहे, तरच ही लोकशाही जिवंत राहू शकणार आहे. आणि याची चांगली सुरुवात राहुल गांधी यांच्या माध्यमातून झालेली आहे. संघाच्या वतीनं सुद्धा राहुल गांधी यांचं कौतुक करण्यात आले आणि सांगितलेलं की येणाऱ्या काळामध्ये एक तो मोठा नेता आहे, त्यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना सावधपणे बोला, त्यांना हलक्यामध्ये घेऊ नका, त्यांच्या कुटुंबाचं बलिदान पहा आणि राहुल गांधीला हलक्यात घेणं महागात पडू शकतं, अशा पद्धतीचं सरसंघचालक यांनी वक्तव्य म्हटलेलं आपण मीडियामध्ये पाहतोय. आणि मागल्या काळामध्ये पप्पू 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 म्हणून ज्या राहुल गांधींना डिवचण्यात आलं ते राहुल गांधी आणि आजचे राहुल गांधी यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. एक एवढ्या संघर्षातून, एवढ्या टीकेतून, एवढ्या अपमानातून म्हणजे तापून सलाखून एक ते नेतृत्व तयार झालेलं आहे. राहुल गांधीला आपण जवळजवळ बघितलेलं नाही, परंतु पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षामध्ये बसतं की सर्वसामान्याला चांगले दिवस येण्यासाठी एक तो चांगला नेता म्हणून त्याच्याकडे पाहता येईल. ते काँग्रेसचे नेते म्हणून नाही, पण राहुल गांधी हा व्यक्ती म्हणून पाहत असताना देशाच्या एक नेतृत्व करण्यासाठी किंवा देशाच्या ज्या काही चाव्या आहेत त्यांच्या हातामध्ये द्याव्यात अशा पद्धतीचं एक मजबूत नेतृत्व ते तयार झालेलं आहे. ही गोष्ट नाकारून चालणार नाही. शेवटी आपल्याला काय आवडतं, कुठला पक्ष आवडतो, कुठलं संघटन आवडतं, ह्या हिशोबानं मतदार मतदान करतील आणि त्या हिशोबानंच पुढे सत्तेमध्ये लोक यायला पाहिजेत. पण ते लोकांच्या इच्छेवरती अशा पद्धतीने काळा बाजार करून जर निवडणुका होणार असतील तर मग लोकशाही संपून जाणार आहे. ह्याचं भान तुम्हा आम्हा सर्व नागरिकांना ठेवावं लागेल आणि ह्या लढ्यामध्ये सहभागी व्हावं लागेल. वोट चोरीचा लढा जिथं कुठं आपल्या भागामध्ये जर तशी काही चळवळ उभी होत असेल, कुठला कार्यक्रम असेल तर आपण हजर राहून मोठ्या संख्येनं यांना पाठिंबा दिला पाहिजे. शेवटी तुम्ही उद्या मतदान करताना मतदान तुम्ही कोणालाही करा, आपण ज्यांना मतदान करतो त्यांना मतदान जायला पाहिजे यासाठीची तळमळ आहे. म्हणजे ह्यांच्या पाठीमागं राहायचे म्हणजे तुम्ही काँग्रेसला मतदान करा अशातला भाग नाही. उद्या इलेक्शन आल्याच्या नंतर तुम्ही काँग्रेसला मतदान करा, भाजपला करा, शिवसेनेला करा, राष्ट्रवादीला करा, कोणालाही करा, पण आपलं मत ज्या व्यक्तीला आपण दिलंय त्यांनाच ते जावं अशी यंत्रणा, सक्षम यंत्रणा उभी राहणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासाठी ह्या चळवळीमध्ये सर्वांनी, तुम्ही आम्ही सर्वांनी सहभागी होणं अतिशय गरजेचं आहे. आपण ह्यामध्ये सहमत आहेत का हे कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर आपण पोहोचवा आणि आपल्या चॅनल संदर्भामध्ये काही सुझाव आपल्याला द्यायचे असतील, काही सूचना आपल्याला द्यायच्या असतील, आपल्याला कोण्या टाईपचे व्हिडिओ आवडतात ते सांगायचं असेल तर आपण कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. जय महाराष्ट्र.